आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दुचाकी दुरुस्तीच्या वादातून 4 जणांनी एकाला बेदम मारहाण करत गंभीर जखमी केलं. उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात संशयित मयूर कदम आणि त्याच्या साथीदारांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. 2 दिवसांपूर्वी अडगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. शवविच्छेदन अहवालात मारहाणीत मृत्यू झाल्याचं निदान करण्यात आलेलं होतं. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की सिंधू सावंत यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मुलगा सचिन उर्फ बबल्या सुरेश सावंत याचे मयूर कदम याच्यासोबत मोटारसायकल दुरुस्तीच्या व्यवहारातून झालेल्या वादात कदमनं 17 एप्रिल रोजी 9 वाजता सचिन सावंत यास गाडगे महाराज मठाच्या भिंतीलगत घेऊन जात त्याला लाकडी दांडक्यानं, लोखंडी रॉडनं डोक्यावर, छातीवर आणि पायावर मारहाण केली. जीव वाचवण्याकरता तो तपोवन येथे पळून गेला. बेशुद्ध अवस्थेत काही नागरिकांनी त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. उपचारानंतर तो घरी गेला, मात्र त्याची प्रकृती खालावल्यानं नातेवाईकांनी पुन्हा त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी नातेवाईक आणि मित्रांनी अडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. शवविच्छेदन अहवालात मारहाणीत मृत्यू झाल्याचं निदान करण्यात आलेलं आहे. तपासात संशयित कदम आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण केल्याचं निष्पन्न झालंय. गुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्यानं संशयितांविरोधात तेथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.